नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या All About EDUCATION या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर मग आलो आहे पुन्हा एकदा नवीन अपडेट घेऊन तुमच्यासमोर. तर हा अपडेट काय आहे ते आपण येथे सविस्तर बघण्याआधी जे कोणी आमच्या चॅनलवरती नवीन असाल त्यांनी आमच्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही अपडेट काय आहे ते आपण इथे सविस्तरपणे बघूयात. इथे बघा मित्रांनो, हेडलाईन, आता दर महिन्याला मिळणार पेन्शन. तर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक गुड न्यूज आलेली आहे. तर दर महिन्याला मिळणार पेन्शन ते आपण इथे सविस्तरपणे पाहूयात. सरकारी किंवा खाजगी नोकरी करत असताना तुमचा कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजेच EPFO कापला जात असेल तर आनंदी व्हा. PFशी संबंधित अशा काही गोष्टी आहेत ज्या कदाचित तुम्हाला माहीत नसतील. तुम्हाला माहिती आहे का की PF कर्मचाऱ्यांना दरमहा पेन्शन मिळण्याचीही तरतूद आहे? हे ऐकून तुम्हाला नक्कीच धक्का बसेल, पण हे 100% खरे आहे. कारण EPFO नोकरी सोडल्यानंतर PF कर्मचाऱ्यांना मासिक पेन्शनचा लाभ देते, जे तुमच्यासाठी जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. सरकारने कर्मचाऱ्यांसाठी EPF आणि EPS अशा दोन योजना चालवल्या आहेत. या दोघांपैकी EPS योजना PF कर्मचाऱ्यांसाठी वरदान आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक PF कर्मचाऱ्याला दरमहा पेन्शनचा लाभ दिला जाईल. हे जाणून तुमचेही मन आनंदित होईल. तुम्हाला पेन्शनचा लाभ घ्यायचा असेल तर महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घ्या. तर पुढे बघा, इथे EPSमुळे PF कर्मचाऱ्यांचे जीवन सुधारेल. संघटित क्षेत्रात काम करणाऱ्या मोठ्या संख्येने कर्मचाऱ्यांकडून PF कापला जातो, ज्यांना सरकारकडून वार्षिक व्याजाचा लाभही मिळतो. आता तुम्हाला EPS योजनेअंतर्गत दरमहा पेन्शनचा लाभ मिळणार आहे. हे जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. संघटित क्षेत्रात काम केलेल्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना या योजनेचा लाभ मिळतो. काही कर्मचारी ज्यांचे वय 58 वर्षे आहे आणि ते निवृत्त झाले आहेत त्यांना या योजनेचा लाभ मिळू शकतो. किमान 10 वर्षे काम केलेल्या कर्मचाऱ्यांना याचा लाभ मिळेल. EPS योजना 1995मध्ये सुरू करण्यात आली होती. यामध्ये विद्यमान आणि नवीन EPF सदस्यांचाही समावेश असेल. कर्मचारी त्यांच्या पगाराच्या 12% रक्कम EPF फंडात देतात. पुढे बघा, याबद्दल महत्त्वाच्या काही अटी आहेत ते आपण इथे जाणून घेऊया. EPFOने EP योजना लॉन्च केली होती, जी PF कर्मचाऱ्यांसाठी एक आंधळी जागा ठरेल. योजनेचा लाभ घेण्यासाठी EPFOचे सदस्य असणे अत्यंत आवश्यक आहे. तुम्ही यामध्ये 10 वर्षे नोकरी करत असाल आणि तुमचे वय 58 वर्षे असावे. तुम्ही वयाची 50 वर्षे पूर्ण झाल्यावर EPSमधून पैसे काढणे सुरू करू शकता.
याशिवाय कर्मचाऱ्यांचे संपूर्ण योगदान EPF खात्यात जाते. नियोक्ता किंवा कंपनीचे 8.33% सहभाग कर्मचारी पेन्शन योजनेत म्हणजेच EPS आणि 3.67% दरमहा EPF खात्यात हस्तांतरित केले जातात. यामध्ये तुम्ही तुमची पेन्शन 2 वर्षासाठी म्हणजेच 60 वर्षापर्यंत थांबवू शकता. EPS 1995च्या टेबल सीवर अवलंबून आहे. पेन्शनची किमान रक्कम 1000 रुपये करण्यात आली आहे. यांच्या मदतीने तुम्हाला दरमहा 15,000 रुपयेपर्यंत पेन्शनचा लाभ मिळू शकतो. तर ही झाली आजची सर्वात महत्त्वाची अपडेट, जी दर महिन्याला आपला 15,000 रुपयेपर्यंत पेन्शन भेटू शकेल. आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील व अशाच प्रकारचे जर नवनवीन अपडेट तुम्हाला दररोज बघायचे असतील तर आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.